नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण संदर्भात एक नवीन GR आलेला आहे. योजनेची अंमलबजावणी होणार तातडीने, महिलांचे अर्ज होणार मंजूर फटाफट. तर मित्रांनो, या GR बद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या GR मध्ये नेमकं असं काय दिलेलं आहे की जेणेकरून महिलांचे अर्ज पटापट मंजूर होणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ही माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो तो GR. तर बघा मित्रांनो, नुकताच हा GR publish झालेला आहे आणि GRचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीबाबत. अनेक जिल्ह्यामध्ये ही जी योजना राबवल्या जात आहे ती अतिशय मंद गतीने राबवल्या जात आहे, स्लो गतीने राबवल्या जात आहे. म्हणून गव्हर्नमेंटने हा GR काढलेला आहे की ज्याच्या आधारे या योजनेची अंमलबजावणी तातडीने होणार आहे. तर मित्रांनो, हा GR नुकताच पब्लिश झालेला आहे आणि बघा पुढे या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. बघा, GR अतिशय छोटा आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी पुढील प्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि एकदम फास्टपणे व्हावी यासाठी पुढील प्रमाणे मान्यता दिलेली आहे. काय मान्यता दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत झाली नाही, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये विधानसभा क्षेत्रनिहाय समिती अजूनपर्यंत गठीत झालेली नाही, तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थ्याची यादी अंतिम झाली नाही आणि ज्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्याची यादी अजून अंतिम झालेली नाही, तर अशा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासनास पाठवण्यात यावी. तर अशा महिलांची यादी जी आहे तर जिल्हाधिकारी यांनी शासनाकडे तात्काळ पाठवावी पुढील कार्यवाहीस्तव. त्यानंतर पुढे या GR मध्ये म्हटलेलं आहे की जिल्हाधिकारी यांनी यथावकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी. त्याचबरोबर जर समितीची मान्यता होण्यास अडचण असल्यास संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घ्यावी. म्हणजे आता या यादीसाठी पालकमंत्री सुद्धा मान्यता देऊ शकतील अशा प्रकारची सूचना किंवा निर्देश या GR मध्ये देण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेचं कार्य अतिशय प्रभावी होणार आहे आणि पटापट जेवढे काही महिलांची लिस्ट येणार आहे तर त्यांना मान्यता देऊन ती गव्हर्नमेंटकडे लगेच पाठवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, सदर शासन निर्णय 7 ऑगस्ट 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि निश्चितच या GR मुळे ज्या जिल्ह्यामध्ये काम अतिशय मंदगतीने चाललेलं होतं या योजनेचं, तर आता मात्र या योजनेला अतिशय स्पीड येणार आहे आणि अनेक जिल्ह्यातील जे काही काम थांबलेलं आहे आणि स्लो गतीने चालत आहे, कुठे लिस्ट पब्लिश होत नाही, तर ते काम अतिशय फास्टपणे आता या पुढच्या दिवसात आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा GR होता आणि आपल्याला GR जर पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी आपण वेगवेगळे GR असेल किंवा इतर गव्हर्नमेंटचे नोटिफिकेशन असेल तर ते आपण अपलोड करत असतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.